तर मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आलो होतो अहिल्यानगरमधली पिंपरी गावामध्ये, राहता तालुका. तिथं कृष्णा भडांगे यांनी मिलिटरीमध्ये नंबर 1 काढलेला आहे. या गावाचं नाव रोशन केलेलं आहे. तर आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. तर आपल्या संघ आहे त्यांचे वडील, आई, भाऊ व माझे दाजी. तर आपण त्यांची मुलाखत घेऊ आणि दोन शब्द सांगू. कृष्णाचा सत्कार करत आहे दाजी. पाहू शकता तुम्ही. तर तुम्ही पाहू शकता, देशाच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्याकडून समाजाची सेवा घडू यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. तर सत्कार झालेला आहे, आता आपण त्यांची मुलाखत घेत आहे.
आज आमच्या गावातील पिंपरी लोकाईचे भूमिपुत्र मच्छिंदर सूर्यभान भाडांगे यांचे चिरंजीव कृष्णा मच्छिंदर भाडांगे यांचे अग्निवीर या परीक्षा उत्तीर्ण होऊन त्यांचे देशाची सेवा करण्यासाठी त्यांचे खूप मोलाचे योगदान राहील आणि आमच्या गावाचे उज्ज्वल नावलौकिक वाढवेल असे आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा करतो. आणि त्यांच्या आई वडिलांना, इतर त्यांचे मार्गदर्शक, त्यांच्या अकॅडमी या सर्वांना आम्ही शुभेच्छा देतो. आणि चांगले परिवारातर्फे, अवजीनाथ युवक मित्र मंडळातर्फे त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जिजामाता. खूप गरीब परिस्थितीतून यश मिळाल्याबद्दल मी पहिले साईबाबा चरणी नतमस्तक होऊन दोन शब्द बोलायचे म्हणजे एकदम दुष्काळ परिस्थिती, रस्ते नाही, पिण्याला पाणी नाही, 182 गावांचा हा दुष्काळ, गेली 60-70 वर्षापासून दुष्काळात असलेले हे लोक, परंतु आज साईबाबाच्या पुण्याईने त्यांना खूप पाणी भेटलं, पाटाचं पाणी आलं. आणि माझा मुलगा कृष्णा मच्छिंद्र भडांगे.
याची रॉयल अकॅडमीमधून एक अग्निवीर म्हणून यशस्वीरित्या निवड झाली. तर त्यांनी भरपूर कष्ट घेतले त्यामागे. जाण्या येण्याचं रोज 40 किलोमीटर जायचं, 40 किलोमीटर यायचं, 80 किलोमीटरचा रन, पाणी, पाऊस, थंडी, वारा, ऊन एवढं पहाटे उठून ज्यावेळेस आपले सर्व नागरिक शांत झोपलेले असतात अंगावर गोधड्या घेऊन, परंतु हे देशासाठी यांना काहीतरी नावलौकिक करायचं म्हणून हे खूप कष्ट करून पहाटे 4ला उठून त्यांच्या अंगावरून घामाच्या धारा वाहण्या सारख्या व्हायच्या, तरी ते हरले नाही आणि देवाने त्यांना यश दिलं. याबद्दल मी देशाची सेवा त्यांच्या हातून घडणार आहे आणि हे खूप मोठं योगदान आपल्या पिंपरी लोकाईला लाभणार आहे.
त्यांनी देशाची सेवा
आपल्या गावाचं नाव उच्च होणार आहे, परत आपल्या परिवाराचं नाव उच्च होणार आहे. सर्व त्याला रॉयल अकॅडमीचे सर संदेश रोकडे सर यांचं मार्गदर्शन एकदम प्रेरणादायी ठरलं आहे. त्यांच्या आशीर्वादाने, वडीलधाऱ्या माणसांच्या आशीर्वादाने त्याला हे यश मिळाले आहे आणि यातून त्यांनी खूप कष्ट घेतले, एकदम जिद्दीने राहिला म्हणून हा यशस्वीरित्या सक्सेस झाला. त्याचे वय अगदी 19 वर्षच आहे फक्त, म्हणजे 35-35 वर्षाचे मुलं त्याच्या अकॅडमीमध्ये प्रयत्न करून अजून त्यांना ड्युटी लागली नाही कुठल्या प्रकारची, पण प्रयत्न त्यांचे चालूच आहे. पण याचा पहिल्या प्रयत्नात त्याला यश मिळालं, याच्याबद्दल अभिनंदन.
अभिनंदन. आणि शिवभक्त Hiraman Akhade युट्यूबचं
शिवभक्त Hiraman Akhade यांच्या युट्यूबचं पण हार्दिक अभिनंदन.
आम्हाला
त्यांनी आम्हाला इथं येऊन स्वतः भेट दिली, आम्हाला स्वागत केलं आमचं, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहेत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कृष्णा भडांगे यांच्या वडिलांची मुलाखत घेतलेली आहे. तर कृष्णाकडून एवढीच विनंती आहे, देशाची सेवा घडो, समाजाची सेवा घडो आणि प्रामाणिकपणे आपली ड्युटी करून देशाचा मान, या गावाचा मान उच्च करावा ही भगवान साईबाबा चरणी, जनार्दन स्वामी कृपेने आणि अवजीनाथ महाराजांच्या कृपेने ही समाजाची सेवा घडू, ही तेवढीच कृष्णाबद्दल सांगू शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव.
माझं नाव अनिल दत्तू तारगे, ग्रामपंचायत सदस्य, पिंपरी लोकाई.
हे आज आमच्या मामाचे नातू कृष्णा मच्छिंद्र भडांगे यांच्यावाली आर्मीमध्ये जी निवड झाली आहे, ही आमच्या सर्व गावाच्या दृष्टिकोनातून एक आनंदाची बातमी आहे. आणि आमच्या गावामध्ये पहिलाच मुलगा आहे का बुवा त्याच्यावाली आर्मीमध्ये निवड झाली आहे. आणि हे कुटुंब असं आहे का एकदम गरिबीतून तुम्हाला सांगतो वर आलेलं आहे, शेती व्यवसाय करणारे आई वडील वगैरे. तर यांनी जे आतापर्यंत कष्ट केलं त्या कष्टाचं एक फळ त्यांना भेटलेलं आहे. आणि एक आमच्या गावचा पण अभिमान आहे का बुवा आमच्या गावातला मुलगा हा आर्मीमध्ये मिलिटरीमध्ये भरती झाला, याच्यावाला आम्हाला खूप आनंद आहे सर्व गावांना. आणि त्याच्या पुढच्या भावी वाटचालीस माझ्या परिवारातर्फे व ग्रामपंचायत मार्फत व सोसायटी मार्फत आम्ही त्याला हार्दिक शुभेच्छा देत आहे. आखाडे यूट्यूब चॅनलचे हार्दिक अभिनंदन करीत आहे.
तर मित्रांनो, गावचे सरपंच अनिल दत्तू तारगे यांनी कृष्णाबद्दल दोन शब्द सांगितले. त्यांचे खूप आभार चॅनेलच्या माध्यमातून.
तर मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. संगमनेर तालुक्यामध्ये निमून गावी भारताचा ध्वजारोहण कसा फडकतोय तुम्ही पाहू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय आपला भारताची आन बान शान तिरंगा.
I love हे खालचं.
Vande Mataram, हर हर महादेव, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा. बघू शकता तुम्ही मित्रांनो, गाडीतून शूट केलेलं आहे. निमून गावामध्ये हा सगळ्यात उंच तिरंगा हा आपला ध्वजा लावलेला आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.